प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीच्या दरम्यान मी बरंच वेट गेन केलं आहे. तर आता चिनू 7 महिन्यांची झाली, तर मला weight lose करायला काहीच हरकत नाही. तर त्यासाठीच आम्ही गेलो आमच्या Dietician कडे, डॉक्टर प्रेरणा गोपाले मॅम यांच्याकडे. ह्या माझ्या Dietician आहेत, तर यांचं क्लिनिक moshi ला आहे, म्हणून आम्ही निघालो moshi ला.
डाएट प्लॅन
घेतला आणि त्यानंतर आम्ही गेलो मिसळ खायला. म्हटलं आज शेवटची एकदा मिसळ खाऊन घेऊयात. मिसळ खाऊन होईस्तोवर फार पाऊस पडायला लागलेला. इव्हिनिंगला आम्हाला चिनूला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं, तर कारण तिला थोडी सर्दी झालेली. तर इकडे इतकी गर्दी होती ना, सर्व मुलांना तेच झालेलं होतं, सर्दी खोकला. आज माझ्याकडे दीदी सौरभ आलेले, खूप मजा मस्ती केली, मस्त गप्पा मारल्या आम्ही सगळ्यांनी. आणि त्यानंतर चिनूला वाफ द्यायचं काम चालू होतं आणि ते काम करत असताना माझं आणि दीदीचं तिला असं एंटरटेन करणं चालू होतं, कारण तिने शांततेत वाफ घ्यावी म्हणून. आणि खरंच माझ्या बाळाने छान शांततेत वाफ घेतली, कारण वाफ दिल्यावर तिला बऱ्यापैकी बरं वाटत होतं आणि I think 1 ते 1.5 दिवसातच तिची सर्दी नाहीशी झाली होती. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.